देखिए, उद्धव ठाकरे पागल हो गए. खाली उद्धव छोड़ के 140 करोड़ जनता जानती है राम मंदिर.
राम मंदिर ही काही भाजपची प्रॉपर्टी नाही, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या या टीकेचा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. उद्धव ठाकरे पागल हो गए. उद्धव ठाकरे सोडल्यास राम मंदिर कोण बांधते हे संपूर्ण जग जाणून आहे. भाजपची सत्ता आल्यावरच राम मंदिराचं काम सुरू केलं गेलं. उद्धव ठाकरे यांची सत्ता गेली, त्यामुळे त्यांना काय बोलावं हेच कळत नाही. त्याला काय अक्कल आहे? राम मंदिर ही भाजपची प्रॉपर्टी नाही, रामदेव आहे, ही सर्वांचीच प्रॉपर्टी आहे, अशी खोचक आणि जोरदार टीका नारायण राणे यांनी केली आहे. वांद्रे येथील एका कार्यक्रमात प्रसिद्ध अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांना अटल बिहारी वाजपेयी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. नारायण राणे यांच्या हस्ते हेमा मालिनी यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमानंतर मीडियाशी संवाद साधताना नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला चढवला. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या सर्वेवरही भाष्य केलं. जनता काँग्रेस आघाडीसोबत नाही, उद्धव ठाकरे यांना विकृत बोलायला काहीच हरकत नाही. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जनता नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा एकही खासदार निवडून येणार नाही, असा दावा नारायण राणे यांनी केला आहे. कोण इंडिया आघाडी? आमचाही सर्वे झाला आहे, आम्ही 100% जिंकणार आहोत. पैसे देऊन करण्यात आलेल्या सर्वेवर आमचा विश्वास नाही, असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे. यावरून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.